आम आदमी पक्षाचे संघटन मंत्री तसेच प्रभाग क्रमांक वीस येथील इच्छुक उमेदवार अझर शेख हे गेल्या अनेक महिन्यापासून पक्ष संघटनाच्या वाढीसाठी सातत्याने प्रयत्नशील आहेत. दिनांक सहा नोव्हेंबर रोजी प्रभाग क्रमांक वीस मधील अंबिकानगर येथे त्यांच्या नेतृत्वात पक्ष प्रवेश सोहळा व शाखा उद्घाटन कार्यक्रम उत्साहात पार पडला. याप्रसंगी साबीर तोडलबाग आणि भीमाशंकर कटकधोंड यांच्यासह अनेक तरुणांनी आम आदमी पक्षात प्रवेश केला. कार्यक्रमास शहराध्यक्ष जुबेर हिरापुरे, शहर उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे, शहर उपाध्यक्ष निलेश संगेपाग, महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, सहसचिव रहीम शेख, संघटक सद्दाम कर्नाळ, युवाध्यक्ष मंजूर खानापुरे, कामगार अध्यक्ष अजय दारलू, मदनी चाचा यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंबिकानगर
आम आदमी पक्षाच्या वतीनं शेराबाई यांच्या नेतृत्वामध्ये
अंबिकानगर
शाखेचं उद्घाटन अंबिकानगर या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर आम आदमी पक्षाचे अतिशय तडफदार युवा नेतृत्व, तरुण व्यक्तिमत्व असे अझरभाई सतत पक्षाच्या संघटन वाढीसाठी, पक्षाच्या कार्याला तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी कार्य करत असतात. त्याच कार्याचा एक भाग म्हणून आज त्यांनी एका शाखेचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी साबीर तोगत तोदतबाग यांचं अध्यक्षपदी, प्रभागाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. यांचं देखील या ठिकाणी प्रभाग अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे.
तिकडचं तिकडचं
तर यासोबतच प्रभागातील अनेक अनेक तरुण तरुणांनी आज आम आदमी पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. तर मी या सगळ्या कार्याच्या निमित्ताने अझरभाई यांना, शेराबाई यांना शुभेच्छा देतो की त्यांनी अशाच पद्धतीनं पक्षवाढीसाठी, पक्षाच्या संघटन वाढीसाठी कार्य करत राहावं आणि तुमच्या कार्याला पाहून नक्कीच ही तरुण पिढी आणि ही जनता तुमच्या पाठीशी उभी राहील, यात काही शंका नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद.
आम अंबिकानगरमधील रहिवाशांचे मनापासून आभार मानतो की ह्या भागामध्ये आपण आम आदमी पार्टीसाठी कार्य करायला तयार झालेला आहात आणि त्यात सिंहाचा वाटा हा शेराबाईंचा आहे. शेराबाईंनी आपल्या ह्या प्रभागामध्ये आम आदमी पार्टीचं काम वाढवावं, आम आदमी पक्षाचे ध्येयधोरणं वाढवावेत, आम आदमी पार्टी कशी चांगली आहे ही पूर्वीपासून काम केलेलं आहे. त्यांची धडपड ही पूर्वीपासून आहे. पक्षात सुरुवातीला.